वाचाल तर वाचाल. वाचन म्हणजे शब्दसंग्रहाची आणि ज्ञानाची खाण होय. वाचनाने व्यक्ती शब्द समृद्ध होतो. नाशिक येथील मखमलाबाद गावामध्ये वाचकप्रेमींसाठी ग्रंथमित्र रामचंद्र अर्जुन काकड सर नाशिक मनपामधील प्रभाग क्रमांक सहा येथील सार्वजनिक वाचनालयाच्या सामाजिक डोम नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या एक कोटी रुपये मंजूर निधीतून बांधकामाचा भूमिपूजन सोहळा रविवार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सार्वजनिक वाचनालय मखमलाबाद नाशिक या ठिकाणी संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना आमदार राहुल ढिकले यांनी दिली. यावेळी संचालक निवृत्ती महाले, गोकुळ काकड, संजय फडोळ, सीताराम पिंगळे, सुभाष काकड, पंढरीनाथ काकड, मविप्र संस्थेचे संचालक रमेश पिंगळे, सोसायटीचे माजी सभापती मदन शेठ पिंगळे, पैलवान वाळू काकड, संजय फडोळ, कैलास तराडे, बापू पिंगळे, रामदास काकड, संजय गामणे, संजय पिंगळे, वास्तुविशारद पंडित काकड, उत्तम काकड, विक्रम कडाळे, बाळासाहेब काकड, भाजप पंचवटी मंडल अध्यक्ष ज्ञानेश्वर काकड, ज्ञानेश्वर पिंगळे, तुषार काकड, नारायणराव काकड, शांताराम पिंगळे, साहेबराव काकड, आबासाहेब बर्डे तसेच वाचनालयाचे सर्व संचालक आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रंथमित्र रामचंद्र अर्जुन काकड सर, सार्वजनिक वाचनालय मखमलाबाद, सर्व संचालक मंडळाची आणि सर्व इथल्या ग्रामस्थांची मागणी होती की इथे एक डोम करावा आणि मखमलाबादच्या या वाचनालयाच्या लौकिकात भर टाकावा. त्यांच्या मागणीप्रमाणे आज एक कोटी रुपये या डोमला आम्ही धरलेत आणि अजूनही काही जर पैसे लागले तर आमदार निधी आणि राज्य शासनाच्या निधीमधून मी उपलब्ध करून देईल. एक चांगलं काम सर्वांच्या मागणीप्रमाणे इथं होतंय, कारण अतिशय सांस्कृतिक केंद्र म्हणून हे वाचनालय इथे ओळखलं जातं आणि त्याची जे बॉडी जी आहे ते पण अतिशय सक्षम लोक आहेत. एक चांगला इतिहास आहे आणि रामचंद्र काकड सरांसारख्या एक विद्वत्त्याची ही शिकवण आहे. त्याच्यामुळे एक चांगलं काम माझ्या हातून घडतं हे समाधान आहे. या कामामुळे नक्कीच मखमलाबादच्या लौकिकात अजून भर पडेल ही अपेक्षा आहे.
भाऊ काकड यांचाही सत्कार या ठिकाणी माने यांनी करावा अशी मी त्यांना राजकीय मतभेद, वैचारिक मतभेद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.